नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी बाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात एन सी टी ईला हस्तक्षेप करण्याची विनंती शिष्टमंडळाने केली आहे. ती कोणती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्यात व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाच्या एका शिष्टमंडळाने आज नवी दिल्ली येथे राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेचे एन सी टी अध्यक्ष प्रो पंकज अरेरा यांची भेट घेतली. शिक्षक पात्रता परीक्षा बाबत सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयात एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाणी अपील ने योग्य हस्तक्षेप करण्याची विनंती शिष्टमंडळाने केली. सर्व कार्य शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याच्या या निर्णयामुळे देशभरातील सुमारे वीस लाख शिक्षकांच्या सेवा सातत्य, पदोन्नती व उपजीविकेला धोका निर्माण झाला आहे, असे महासंघाने कळवले. महासंघाच्या सरचिटणीस प्राध्या प्रा प्राध्यापक गीता भट म्हणाल्या की तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या रोजीच्या एन सी टी अधिसूचनेत स्पष्टपणे सांगितले आहे की बालकाचा मोफत सक्तीचा शिक्षण कायदा दोन हजार नऊ अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आवश्यक असलेली किमान पात्रता अधिसूचनेच्या तारखेपासून लागू होईल. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने न नव्हे तर संभाव्यप्रमाणे संभाव्य प्रभावाने लागू करावा, अशी विनंती महासंघाने केली. महासंघाने असे म्हटले आहे की आर टी ई कायदा वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या वर्षात लागू करण्यात आला असल्याने राज्यनिहाय कट ऑफ वर्ष वर्ष निश्चित करणे योग्य ठरेल. शिवाय वैध पात्रतेवर नियुक्ती केलेल्या अनुभवी शिक्षकांची ज्येष्ठता आणि प्रतिष्ठा संरक्षित केली पाहिजे. निलंबन आणि पदोन्नतीवर होणारे प्रतिकूल परिणाम टाळण्यासाठी आवश्यक कायदेशीर पावले उचलली पाहिजेत. प्रा प्राचार्य भट म्हणाले की महासंघ शिक्षणाची गुणवत्ता आणि मानके जपण्यासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे, परंतु या उदात्त सेवेसाठी आम्हाला आपले जीवन समर्पित केलेल्या शिक्षकांच्या हक्काचे, स्वाभिमानाचे रक्षण करतील हे तितकेच महत्त्वाचे मानते. शिष्टमंडळात संघटन मंत्री महेंद्र कपूर, सरचिटणीस गीता भट, त्यानंतर अतिरिक्त सच सरचिटणीस मोहन पुरोहित, उपाध्यक्ष पवन मिश्रा, तेलंगणा राज्य अध्यक्ष हनुमंतराव आणि तमिळनाडू राज्य सरचिटणीस कंदस्वामी यांचा समावेश होता. तरी ही शिष्टमंडळाची विनंती आहे की एन सी टी ईने हस्तक्षेप करण्याची विनंती केलेली आहे. धन्यवाद.